हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? हे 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 ये क्या हुआ? हे हे हे
इंजेक्शनच ते करून. अरे
अरे पाय गुतेले.
गोष्ट या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं चारा छावणीमध्ये लसीकरणाचे डॉक्टर आलेले आहे आणि आपण त्या डॉक्टरकडून ते लसीकरण करत आहे. त्यांच्याकडून चर्चेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नेमकं तुम्ही कोणत्या लसीचं लस तुमचा परिचय, पुरा परिचय.
नमस्कार, मी डॉक्टर एम व्ही अंतराय, पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन जांभळा येथे सहाय्यक पशुधन विकास अधिकारी या पदावर कार्यरत आहे. आज आम्ही येथे एच एस आणि बी क्यू या संयुक्त रोगाचं लसीकरण करत आहोत आणि त्याचबरोबर जनावरांना जे जनावर टॅग जे राहिले होते त्यांना बारा आकडी टॅग मार मारण्यात येत आहे. तो यासाठी की जन शासनाच्या ज्या यानंतरच्या जी कोणत्याही योजना असतील, जनावरे खरेदी विक्री आणि जनावरांना जी सेवा दिल्या दिल्या जाणार आहे, कृत्रिम रेतन, गर्भतपासणी, संकरित वासरांचा जन्म, ही सर्व नोंद या बारा आकडी टॅग नंब नंबरवर होणार आहे. याच्यानंतर जेवढे पण लसीकरण वगैरे होईल त्याची नोंद पण होणार आहे.
आणि याच्यामध्ये तुम्ही लसीकरण समजा आता करताय तर दर हप्त्याला येशान का नेमकं कसं आहे?
पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन जांभळा अंतर्गत या छावणीस नियमितपणे भेट दिली जाईल. त्याच्यानंतर इथं घटसर्प, फरिया, गोटपॉक्स या रोगाचं पण लसीकरण टप्प्याटप्प्याने होणार आहे. त्याचबरोबर जनावरांना जंतनाशके, खनिज द्रव्ये आणि जे गावठी वळू इथे आलेले आहे त्यांचं खच्चीकरण देखील करण्यात येणार आहे.
ते मोफत राहील का?
शासकीय नियमानुसार ज्या छावण्यांना अनुदान असतं त्या तिथं शासनाच्या सर्व सुविधा निःशुल्क पुरवल्या जातात. पण ही छावणी
स्वयंखर्च
स्वय स्वयंस्फूर्तीने आयोजित केलेली आहे. त्या वरिष्ठाचे आणि शासनाचे जे निर्देश आहे त्या त्यानुसार सेवा शुल्क करण्यात यावे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण अ, हे डॉक्टरकडून पुरी चर्चा घेतली आणि आपण अ, तसेच इतर शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं कोणत्या प्रकारे इथे सुविधा आहे. स्टॉप कर भैया. हप्त्यामध्ये
आणि आपले वरिष्ठ अधिकारी पण वेळोवेळी भेट देतील. कालच आमचे उपायुक्त साहेब प्रदीप झोड साहेब हे या छावणीला भेट देऊन गेले. त्यांच्यासोबत Rajshekhar Dadke sir, doctor Pandure sir हे देखील होते. आणि शासकीय मार्गदर्शक सूचनानुसार जे जी गरज पडेल, जे जी सेवा पुरव पुर आवश्यक अत्यावश्यक आहे ते पुरवण्यात येणार आहे.
लस
याच्यामध्ये आपल्याला जनावर या या छावणीतील जनावरांना जंतनाशके, लसीकरण, औषधोपचार आणि बी कॉम्प्लेक्स म्हणजे शक्तिवर्धक इंजेक्शने याचा पण आपण सेवा देणार आहोत.
आता काढतीनच ना.
नाही, तुम्ही म्हणता इथं गरमत नाही, पण मग बाकीच्या शेतकऱ्यांचं मी जाणून घेतलं का थोडं मध्ये गरमत आहे, पण काही इथं अलीकडून हवा येते
नाही, काढणार आहे तर काढणार आहेत, पत्र काढणार आहे, तर काही अडचण नाही.
येते मग सगळं काही इथं प्रॉब्लेम नाही बुवा.
नाही प्रॉब्लेम आज तर प्रॉब्लेम नाही, आता उद्या काही सांगता येणार
आपले जे आमदार प्रशांत हे म्हणले ते ढेप देणार आहे, नेमकं ढेप काही भेटली का?
नाही. येणार आहे आता, उद्यापासून येणार आहे ते.
अजून ढेपची गाडी काय आली?
आली नाही, येणार आहे.
आणि इथं समजा जे जनावर दुखते जनावर आणायला पाहिजे का नाही, काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे
नाही, आणले बी तर काही हरकत नाही, कारण पहिले आलेले ना दुभते जनावर आलेले आहेत.
नाही काही आहे, पण बरेच दोन चार शेतकऱ्याकडून मी चर्चेच्या माध्यमातून जाणून घेतलं का शेतकऱ्याचं म्हणणं आहे जनावर टायमावर पाणी पित नाही किंवा इथं गरमल्या गरमत असल्यामुळे
आता कसं आहे, आता ते सर्व्हिसनुसार होणारच कमी जादा अधिक, कारण घरचं वातावरण आहे नाही, वातावरणात बदल होणारच ना.
नाही ते तर आपल्याला माहितीच आहे का
हा, मग त्याच्यामुळेच कमी जादा होणारच.
आपण जरा दुसऱ्या ठिकाणी जनावर जनावर नेलं जनावरला सूट व्हायला थोडा टाईम लागतोच आहे, पण खरं आहे.
टाईम टाईम लागतोच.
परंतु जे काही त्रुटी असन किंवा जे काही समस्या असन ते आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊ आणि त्या जे संचालक मंडळ आहे इथलचं आपण त्यांच्याकडून चर्चेच्या माध्यमातून नक्कीच सोडण्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवनवीन आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळते. धन्यवाद.